विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आजच्या या सत्रामध्ये आपण सामाजिक शास्त्र म्हणजेच इतिहास व राज्यशास्त्र पेपर पहिला या पेपरचे आन्सर की पाहणार आहोत. शालांत प्रमाणपत्र परीक्षा इयत्ता दहावीसाठी सामाजिक शास्त्र हा विषय आज घेण्यात आलेला होता. या विषयाची परीक्षा आज घेण्यात आलेली होती आणि त्या अनुषंगाने आजच्या या सत्रामध्ये आपण पाहणार आहोत एम सी क्यूचे प्रश्न आणि त्यांची उत्तरे. चला तर मग पाहूया. पहिला प्रश्न होता एम सी क्यूचा, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. जगातील सर्वा सर्वात प्राचीन संग्रहालय रिकामी जागा या शहराचे उत्खनन करताना सापडले. याचे पर्याय होते दिल्ली, हडप्पा, ऊर आणि कोलकाता. करेक्ट आन्सर आहे क ऊर. महाराष्ट्राच्या राज्याचे महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री रिकामी जागा हे होते. पर्याय वसंतराव नाईक, यशवंतराव चव्हाण, शंकरराव चव्हाण, वसंतदादा पाटील आणि योग्य पर्याय यशवंतरावजी चव्हाण साहेब. त्यानंतर तिसरा आहे हितोपदेश या संस्कृत ग्रंथाचा जर्मन भाषेत अनुवाद रिकामी जागा यांनी केला. पर्याय James Mill, Frederick Max Muller, Mount Stuart आणि ड आहे जॉन मार्शल. तर योग्य पर्याय फ्रेडरिक मॅक्स म्युलर. त्यानंतर आहे ब, पुढील पैकी प्रत्येक गटातील चुकीची जोडी ओळखून पुन्हा लिहा. पुढील या यामध्ये बघा, रायगडाला जेव्हा जाग येते वसंत कानिटकर, टिळक व आगरकर विश्राम बेडेकर यांनी लिहिला, साष्टांग नमस्कार आचार्य अत्रे आणि चुकीची जोडी आहे एकच प्याला. त्यानंतर पुढचं आहे लिओपॉल्ड व्हॉन रांके यांनी हा the secret of the world history, Michael Foucault यांनी archaeology of knowledge, Karl Marx यांनी दास कॅपिटल आणि रेने देकार्ता ही चुकीची जोडी आहे. त्यानंतर तिसरी आहे प्रभाकर आचार्य प्रख्यात्रे यांनी लिहिलेलं नाही, ही चुकीची जोडी आहे. बाकी दर्पण बाळशास्त्री जांभेकर, दीनबंधू कृष्णराव भालेकर आणि केसरी बाळ गंगाधर टिळक ही योग्य आहे. त्यानंतर संकल्पना चित्र आहे भारत एक खोज, याच्यामध्ये हडप्पा संस्कृती, त्यानंतर इतिहासातील चळवळी अशा घटना मांडलेल्या आहेत, ते सविस्तर आपण बघूया. त्यानंतर आहे पुढचं, पुढील स संकल्पना चित्र पूर्ण करा. महाबळेश्वर थंड हवेचे ठिकाण, पाचगणी, लोणावळा आणि खंडाळा. त्यानंतर आहे दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. महाराष्ट्रातील स्थानिक शासन संस्थांमध्ये महिलांसाठी अबकड अबकड हे पर्याय दिलेले आहेत, जागा राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत. तर याचा योग्य पर्याय पन्नास टक्के जागा राखीव ठेवण्यात आलेली आहे.
पुढचा प्रश्न आहे, शेतीचे उत्पादन वाढवण्यासाठी व अन्नधान्याबाबत स्वयंपूर्ण होण्यासाठी रिकामी जागा क्रां क्रांती करण्यात आली. जलक्रांती, हरित क्रांती, औद्योगिक क्रांती आणि धवल क्रांती. तर योग्य उत्तर हरित क्रांती करण्यात आली. त्यानंतर चुकी बरोबर हे प्रश्न आहेत. विशिष्ट प्रसंगी निवडणूक आयोग एखाद्या मतदारसंघात पुन्हा निवडणूक घेतात, हे योग्य आहे, म्हणजे बरोबर उत्तर आहे. त्यानंतर माहितीच्या अधिकारामुळे शासनाच्या कारभारातील गोपनीयता वाढली आहे. आघाडी शासनातून अस्थिरता निर्माण होते, हे सुद्धा बरोबर आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, सूचनेनुसार कृती करा. निवडणूक प्रक्रिया, निवडणूक आयोग भूमिका आणि मतदार भूमिका. याच्यामध्ये बघा, निवडणूक आयोगाची भूमिका भूमिका असते मतदार याद्या तयार करणे आणि दुसरं आहे निवडणुकांचे वेळापत्रक व कार्यक्रम निश्चित करणे. आणि मतदाराची काय भूमिका असायला पाहिजे तर ती आहे निवडणूक प्रक्रियेत जबाबदारीने सहभाग घेणे, नियमांचे व आचारसंहितेचे पालन तंतोतंत करणे, त्याचप्रकारे त्याचप्रकारे काय योग्य उमेदवार निवडून देणे, प्रामाणिक आणि होतकरू असा योग्य उमेदवार निवडून देणे. त्यानंतरचं संकल्पना चित्र आहे लोकशाही, भारतीय लोकशाही समोरील सामाजिक आव्हाने. पहिलं आहे सामाजिक आव्हान, जमातवाद व दहशतवाद, डावे उग्रवादी म्हणजेच नक्षलवादी यांचा निपटारा करणे आणि चौथं भ्रष्टाचार कमी करणे किंवा संपवणे, हे आव्हाने आहेत. तर अशा प्रकारे या ठिकाणी आपण एक थोडक्यात आन्सर की बघितलेली आहे. भेटूया पुढच्या सत्रामध्ये, तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद मित्रांनो.